हो काय म्हणा ह्या ह्या कोण आहे?
काय नाही म्हणिता माझं हो.
येणार नाही.
हा, मी गावातच राहणार. आणि गावातून काय करूचा?
बराचा.
बराचा काय, एवढ्यात नाही मराचा, अजून जगूचा.
हो.
मस्त मस्त वस्तू आहेत बघा, छान असे बनवलेले आहेत. हा कढई, समई बघा, ह्या नारळाच्या आतमध्ये गणपती या कोरून आतमध्ये बघा ठेवले. आता आम्ही मी आणि गया मस्त नाचणार आहोत, बघत राहा व्हिडिओ. गावली गावले गावले पैसे बिशे. आणि प्रसाद एकत्र करतात सर्व, सगळ्या घरातून इलेलो. असो आहे बघा. आणि हय चालू आहे अजून पारो. चला आपण घरात जाऊया. आनंदवाडीत अजून एक पाहुणी भेटली आहेत, म्हणजे आईचे मामा. तर आजी पणजी सगळी आहेत आतमध्ये, त्यांना भेटवते आता तुमका. चला लवकर जाऊया आतमध्ये. बघा मस्त तयार होऊन इली आहे. ही या माझी बहिणी आणि ही ताई.
या आनंदवाडीचा
किल्ल्यातच घर आहे ना तुझा? सप्त्याक केव्हा सप्त्याक
नाचाक.
हा, आई शिकवणार.
हो काय म्हणा ह्या ह्या कोण आहे?
काय नाही म्हणिता माझं हो. ही माझी पणजी आहे ना, ही बघा.
माझी बहीण तर तुझ्या बाजूका.
खय तांबड टेकला.
हो मग.
थांब गे, आधी तुझी ओळख करून देतय ना. ही बघा आमची पणजी बसली या मस्त साडी घालून तयार, मंदिरात जाऊ का होय ना? सप्त्या केलं, सप्त्या केलं.
मुंबईसून हय.
हा, सप्त्यासाठी आता जाऊचं ना मंदिरात?
नाही आता हय येत ना देव.
हा हा येत तेव्हा पाय पडा ना. तिका तर जमत नाही ना, आहे ना, पहिली जायची.
आणि हय आजी बसली या.
कोण बोलता गो?
कोण नाही, व्हिडिओ बनवतोय, युट्यूबला टाकू.
हो हो बोलतात.
ही बघा कोण आली छोटी. ए इकडे ये, ये लवकर.
म्हणजे
बच्चा कंपनी. ए सांगा लवकर लवकर नाव सांगा. काय नाव तुझं? काय? वनिता पदाटकर. हा तुझं काय? तुझं सांग. हा रुद्रांश विष्णू कोयंडे. आणि ह्यो कोण आहे? ह्यो पाहुणा एक किलो हय. हा या बघा आजीचो नातू. सांग रे नाव सांग तुझं पटकन. लाजत काय? शाळेत जात ना? तुका गावात बरं वाटता काय मुंबई?
नाही, गावात बरं.
हा मग आता गावातच राहणार ना?
हा, मी आता नाही, मी सगळ्यांना सांगून दिलंय मी गावात.
होय बघ,
मुंबईत येणार नाही.
हा मी गावातच राहणार. आणि गावातून काय करूचा?
बराचा.
बराचा काय? एवढ्यात नाही मराचा, अजून जगूचा.
हो कशात?
मग आजी ना आमची लय बोलकी या, तिका लय बोलू गया. हय बघ वरती नयवाडीत घर आहे, नयवाडीत त्यांचा होय ना?
होय होय.
एकदा जाऊया. नागेश नागेश मामाक भेटू का? गणपती बनवता नागेश मामा. आता चालू केल्या गणपती बनव, उद्यापासून चालू.
उद्यापासून
हा आता ती सप्त्या का हईली आनंदवाडीतून, हय पण घरा त्यांचा.
ह्या स्वतः आमचा.
गणपतीचं दर्शन घेऊया. डेकोरेशन बघ किती सुंदर केल्याने या. गणपती बाप्पा मोरया. हा इकडे बघा आमचे सबस्क्रायबर बसले आहेत. <laughs> आमच्या गावातलं या हर्षल. काय रे सप्त्या किलो <laughs> बघतो ना माझे व्हिडिओ?
हो, आम्ही पण बघतो हा.
<laughs> अच्छा, तुम्ही पण बघता. <laughs> Thank you, thank you. कुठले तुम्ही?
आनंदवाडी.
आनंदवाडी.
तुम्ही मी म्हणेल काय माहिती, तुम्ही वाडातरचे भाग म्हणजे.
बाबल नाही, वीरवाडीतले बाबल.
हा.
तुमचं नाव कसं?
कुबल, कुबल.
कुबल.
पिंकू कुबल.
हा.
आज आमचं ऍक्ट पण बघा, आम्ही ऍक्ट करणार आहोत, सीन करणार आहोत.
हा हा, बघतो. हो हो हो, तुमची ओळख करून दे. <laughs> ही आबाची मैत्रीण आहे, आमच्या गावातला आबा. काय नाव काय?
नयन, नयन परब याचं आणि तिचं साक्षी पाटील, मी तिची आई.
हा, मग तुम्ही म्हणजे तळे बाजारला तिघं पण राहता?
नाही, हा तळे बाजारला राहतो, मी जामसंड्यात राहतो. आम्ही जामसंड्यात राहतो.
हा हा हा.
हा, हो, वेगळा राहतो, तळे बाजारला. अरे,
<laughs> आबाचे मित्र मैत्रिणी इलत. शाळेत होतास काय?
शाळेत होती.
हा हा हा. <laughs> हे पण आबासारखेच आहेत, म्हणजे बोलता येत नाही पण ऍक्शन करून सर्व समजतं आहे ना. हो, आम्हाला पण.
साईन लँग्वेज आहे त्यांची, साईन लँग्वेज.
हा
ते शाळेतली तसं साईन लँग्वेज असतं ना, त्याने ती बोलतात साईन.
हा हा. मग ही कुठे आहे यांची शाळा?
आता हा मुंबईला शिकला, माझी मुलगी पुण्याला होती आठवी पर्यंत. मी ठेवलं नाही तिला, ती घाबरून कसं हॉस्टेलला गेली.
हा हा हा. <laughs> मग तिकडचीच ओळख, तिकडेच ओळख झाली?
हा, नाही, ह्यांची ऑनलाईन ओळख झाली. हा आपला शिकवायचा, हा साईन लँग्वेज शिकवतो.
ऑनलाईन? हो काय?
हा, तो शिक्षक म्हणून शिकवायचा आणि ह्याच्याबरोबर जवळजवळ 8-9 मुलांचा ग्रुप होता.
अरे वा. हा हा
त्या ग्रुपमध्ये यांची ओळख झाली लॉकडाऊन मध्ये आणि मग त्यांचं जमलं.
हा हा हा.
मग तिने मला सांगितलं की हा मला आवडतो. म्हणजे ह्याच्या पाठी बऱ्याच होत्या मुली, म्हणजे त्या ग्रुपमधल्या सगळ्या मुकबधीरच ना.
अच्छा अच्छा. हा हा
मग हा मला म्हणजे ही मला सांगायला लागली, तर म्हटलं आधी त्याला बोलव, आपण त्याला बघूया, भेटूया.
हा.
मग त्याला आम्ही, तो आला आणि मग तो आम्हाला कसं आमचं नातं पण निघालं, म्हणजे त्याची आई आणि ते तळे बाजारचे.
<laughs> हो.
ऍक्च्युली ते मुटाटचे आहेत प्रॉपर,
हा हा, तळे बाजारला राहतात.
तळे बाजारला भाड्याने.
मग कधी आहे लग्न? कधी आहे लग्न?
हा, लग्न अजून एवढ्यात नाही, 2 वर्ष.
कधी आहे? 2 वर्षांनी. <laughs>
त्याचे बाबा आणि आई मागे लागले, लग्न करा लग्न करा.
हा हा.
म्हटलं आमची मुलगी पण कुठे त्याला सोडून जात नाही आणि हा पण तिला सोडून जात नाही.
ते कसं एकमेकांना समजते ना भाषा चांगल्या पद्धतीने.
समजते हा. आणि आता कसा ह्याच्यामुळे ना ती पण हुशार झाली जरा.
हो.
हो, तो खूप हुशार आहे.
हा हा.
त्यांनी गाडी चालवायला शिकवली तिला.
अरे वा. <laughs> मग गाडी चालवते?
आणि त्या ह्याच्यामुळे जास्त
अरे वा. <laughs> म्हणजे टू व्हीलर?
टू व्हीलर.
हा हा, म्हणजे बरं आहे ना, कुठे पण जाऊ शकते.
हा, कुठे पण जाऊ शकतो.
हा.
हुशार आहे तो सगळं, म्हणजे साईन लँग्वेज पण आता आहे ना बऱ्यापैकी त्याच्यामुळे तिला यायला लागलं. तिची वेगळी होती, हा ही मराठीतली होती.
हा,
आता ह्याची वेगळी आहे, इंग्लिश लँग्वेज मध्ये.
पण नाही समजली तर लिहून पण दाखवू शकतो ना.
हा, लिहून पण दाखव.
हा, लिहून पण दाखवू शकतो.
हा खूप हुशार आहे, खूप म्हणजे खूप हुशार.
हो, काय शिकवतो तो?
ते साईन लँग्वेज म्हणजे ऑनलाईन आहे ना, मुलांना साईन लँग्वेज शिकवायचं.
अच्छा, मूकबधीर मुलांना.
मूकबधीर मुलांना. म्हणजे ग्रुपवर त्यांनी स्वतः ग्रुप केला होता आणि तो त्यांना शिकवायचा.
हा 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 हा.
हा, मग त्याच्यात आमची साक्षी ऍड झालेली त्याला तेव्हा ओळख झाली.
अच्छा अच्छा, तेव्हा ओळख झाली ऑनलाईन. हा हा. <laughs> बरं आहे.
त्याच्या मागे बऱ्याच होत्या त्यातल्या ग्रुप मधल्या मुली, पण याला साक्षी आवडायला लागली.
हा. <laughs> वा. हा हा.
हा, आणि मग नंतर ती दोघंच एकमेकांशी बोलायची, ते बाजूलाच राहिले सगळे.
<laughs> हो.
त्यांचं शिकवणं राहिलं बाजूला, मग ह्या दोघांचं बोलणं होतं.
हा
मग मी म्हणायचे असं काय, यांचा ग्रुप कुठे दिसत नाही, हे दोघंच जण दिसतात.
हा हा हा.
मला जरा शंका आली, माझ्या लक्षात आलेलं, पण ती कशी मला सगळं सांगते, म्हणजे मला सांगितल्याशिवाय काहीच नाही.
हम्म. काहीच करत नाही.
आणि मग त्याच्या आई बरोबर एकदा मी व्हॉट्सअपवर म्हणजे ह्याच्यावर बोलले, याने व्हिडिओ कॉल लावून दिलेला, तेव्हा बोलले.
हा. मग याच्याशी आबाशी आमच्या पहिल्यापासून ओळख आहे.
नाही नाही, आता त्यांची मला वाटतं काहीतरी ते फिरायला गेलेले ना हा वेंगुर्ल्याला, तेव्हा ओळख झाली.
हा हा. तेव्हा ओळख झाली. हा.
तुझी पहिल्यापासून आहे ओळख? नाही नाही, ओळख ह्याच्याशी ओळख पहिल्यापासून आहे. हा, म्हणजे ऑनलाईनच त्यांची.
अच्छा, पूजाशी. हा हा, ह्याच्याशी ओळख आहे आबाशी.
हा हा, म्हणजे ते ऑनलाईन त्यांचा ग्रुप आहे ना, त्या ग्रुपवर सगळा मुकबधीर मुलांचा ग्रुप आहे त्यांचा, त्याच्यामुळे ते एकमेकांना ओळखतात.
हा हा हा. त्यामुळे तो मित्र आहे त्याचा. हम्म. हा हा. हो.
आता ते सगळे मित्र फिरायला गेलेले. हा होता काय, तू होता? गेलेला वेंगुर्ल्याला, वेंगुर्ल्याला तू गेलेला वेंगुर्ल्याला.
हा, होता असेल. हा
मला त्यांची साईन लँग्वेज येते आता बऱ्यापैकी.
हा. बरं आहे ना, तेच समजायला पाहिजे मेन.
हा, तेच समज आता समज.
हम्म. येऊ येऊ आम्ही पण लग्नाला.
हा, बोलू आपण.
हा हा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. आबा. तर आता मी बसलोय थोडा वेळ. आता दिंडी येते वरतून, आता नाचणार ते सर्व वाडीतले दिंडे. आम्ही पण जाणार आहोत नाचू का.
जागा गावची नाही.
गेली. बघा गया.
चला बाय बाय, लागत चला.
आता आम्ही, मी आणि गया मस्त नाचणार आहोत, बघत राहा व्हिडिओ. आता दिंडीतून चला लवकर.
न कर बाले, युद्ध कर युद्ध. अच्छा, <laughs> तो चूटी के भी आज पर निकल आए. चल खुले मैदान.
हे सगळे वस्तू आहेत, हे बघा दिसतात. हे हे नारळाच्या करवंटीपासून बनवलेले आहेत. मस्त मस्त वस्तू आहेत बघा, छान असे बनवलेले आहेत. हा कढई, समई बघा. ह्या नारळाच्या आतमध्ये गणपती या कोरून आतमध्ये बघा ठेवलेलो. कासवा. हा बघा, हे मस्त मस्त असे वस्तू आहेत सर्व बनवलेले. हे सगळे करवंटीचे आहेत ना? हा, माडाच्या सावळापासून बनवल्याने आयो पक्षी. वा, मस्तच आ. बघा किती सुंदर बनवल्याने, रेखीव एकदम. आणि काय बोट,
फिशिंग बोट.
Fishing boat. हे तरी किती दिवस लागतात तुमका बनव?
2-3 दिवसात एक होत.
हा, त्यांका आवड आ बनवची. कधीपासून बनवतास तुम्ही हे? पहिल्यापासूनच?
मानवण्यापासून जातात घेऊन.
हा, ही एक बोट.
पाट.
ही बघा पालखी लिया. ही मंदिरातली पालखी असता. आजूबाजूच्या म्हणजे मंदिरातल्या देवांका भेटून इली आता घेऊन सर्व मंडळ गावातले. आता हे अवतार सुरू होणारच, कृष्णाचे 10 अवतार, विष्णूचे. त्यासाठी सगळी आता लोक जमली आहेत गावातली बघूसाठी. बघा किती सुंदर दिसता मंदिर. प्रसाद इलो, प्रसाद घेऊया. प्रसाद खाऊ बसलेत बघा सगळे. सगळ्यांच्या घराकडनं मिक्स इलेलो प्रसाद, म्हणजे इल्यानंतर मिक्स करतात सर्व. आणू गेलो वाटतं. दुसरा अवतार बघा आता, कुर्मा अवतार. वराह अवतार. परशुराम अवतार. पाचवा अवतार वामन अवतार. आठवा अवतार कृष्ण अवतार. आता नववा अवतार, पांडुरंग अवतार. हा, कमरेवर हात ठेवून. वरती दहीहंडी बांधलेली हा. गावत नाही आता. गावली. गावले गावले पैसे बिशे. तर गावाला सांगा कमेंटमध्ये कसं वाटलं तो व्हिडिओ. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खाली असलेलं बेल आयकॉनचं बटन दाबू का विसरू नको. चला बाय बाय, धन्यवाद.